नमस्कार सर्व लाडक्या बहिणीला, मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण संदर्भामध्ये संक्रांतीचं गिफ्ट तुमच्यासाठी आले. गुड न्यूज सर्व लाडक्या बहिणीसाठी आलेले आहे. ज्या लाडक्या बहिणीला सात हजार पाचशे रुपये मिळाले आहेत, परंतु अजूनही सरकारने त्यांना एकोणतीस तारखेपर्यंत एक रुपयाही तुमच्या खात्यात आला नाही त्या लाडक्या बहिणीला. त्यासोबत ज्या लाडक्या बहिणीला आत्ता सहावा हप्ता मिळाला आहे पंधराशे रुपये, त्यांना सुद्धा गुड न्यूज आहे, कारण तुमची संक्रांत यावेळेस सरकार गोड करणार आहे. साम टीव्हीला बातमी आहे, इतरही न्यूज चॅनलसुद्धा त्या ठिकाणी बातमी, न्यूजपेपरला सुद्धा बातमी आहे, प्रूफसह दाखवणार आहे तुम्हाला संपूर्ण डिटेल. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरी गोष्ट, तुम्हाला पैसे आले नसतील तर कमेंटच्या माध्यमातून सांगा तुम्ही आणि तुमचा जिल्हा आतापर्यंत किती पैसे मिळाले किंवा तुमचा फॉर्म कधी अप्रूव्हल झाला. काही महिला अजून आहेत ज्यांचे कॉल आले होते की सर आम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, फॉर्म अप्रूव्हल नव्हता झाला, जो आत्ता आम्हाला मेसेज आला की फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, मग त्यांचे सुद्धा पैसे तुम्हाला एक रकमी सरकार सहा हजार तुमच्या खात्यात जमा करेल. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी. तुमची संक्रांत, मकर संक्रांत हा जो सण आहे आपला सण त्या ठिकाणी चौदा तारखेला आहे, चौदा जानेवारी आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला साधारणतः एक दहा, अकरा, बारा, तेरा तारखेपर्यंत ज्या लाडक्या बहिणी त्यांच्यासाठी गुड न्यूज ही आहे की तीन हजार रुपये येतील. ज्या महिलांना ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला सहा हजार येतील. ज्यांचे फॉर्म अजून अप्रूव्हल झाले नाही ऑक्टोबरवाल्यांचे, त्यांचे अप्रूव्हल मेसेज यायला सुरुवात झाली, अप्रूव्हल होतील. सा अजून साडेसहा लाखापर्यंत फॉर्म पेंडिंग आहेत. त्या जसा तुम्हाला अप्रूव्हल मेसेज येईल, तुम्ही ज्या महिन्यात फॉर्म भरला असेल त्या महिन्यापासून तुम्हाला पैसे यायला सुरुवात होईल. त्याच्यामुळे ही सगळ्या लाडक्या बहिणीला गुड न्यूज आहे. पहिला हप्ता तुमचा, दुसरा हप्ता कधी आला होता, तिसरा बघा, पहिला हप्ता जर पाहिला तुम्ही ऑगस्टमध्ये तीन हजार आले होते, सप्टेंबरमध्ये तुम्हाला चार हजार पाचशे आले होते आणि मग चौथा आणि पाचवा हप्ता तुम्हाला सोबत दिला होता सात हजार पाचशे, कधी आचारसंहितेच्या अगोदर. आणि आता तुम्हाला सहावा हप्ता मिळाला आहे चोवीस तारखेपासून. चोवीस तारखेला सरकारने बारा लाख सत्याऐंशी हजार ज्या महिला होत्या, बारा लाख सत्याऐंशी हजार महिलांना एक रकमी नऊ हजार जमा केले. आता ह्या कोणत्या महिला होत्या ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरला होता आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता. जुलैतच अप्रूव्ह होता, ऑगस्टमध्ये सुद्धा अप्रूव्ह होता, परंतु त्या महिलांचं झालं होतं काय, आधार सीडिंग ॲक्टिव्ह नव्हते. अशा बारा लाख सत्याऐंशी हजार महिलांना पहिल्या दिवशी आदित्य तटकरेंनी सुद्धा सांगितले, महिला बालकल्याण मंत्री जे आपले आहेत त्यांनी, की या महिलांना आम्ही नऊ हजार रुपये एक रकमी पाठवले. आता त्यात सुद्धा अनेक काही महिला आहेत ज्यांनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता, त्यांना आता सात हजार पाचशेच आलेत. काळजी करू नका, अजून दोन दिवस आहे तुमच्याकडे, तीस आणि एकतीस तारीख, एकतीस डिसेंबरपर्यंत ज्या महिला राहिल्यात त्यांना पैसे येतील आणि ज्यांना पैसे आले नाही तरी काळजी करायची गरज नाही, कुठं अपात्र होणार नाहीत. तुम्हाला या मकर संक्रांतच्या अगोदर मागचे सुद्धा बॅक जे पैसे राहिले ते, आणि आता जर आले नसतील तर तीन हजार येतील. आणि ज्यांना आता पंधराशे रुपये जमा झाले त्यांच्या खात्यामध्ये, त्यांना सुद्धा मकर संक्रांतीला एक पंधराशे रुपये जमा होतील. ही महत्त्वाची गुड न्यूज सगळ्या लाडक्या बहिणीसाठी आहे.
त्यामुळे तुमचं सुद्धा एक कमेंट करा आणि आपला व्हिडिओ तुम्ही नक्की त्या ठिकाणी एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा त्या ठिकाणी विसरू नका. त्यासोबत महि-, समाज कल्याण भरती आहे. या समाज कल्याण फक्त महिलांसाठी ब्याण्णव जागा आहेत. तुमचं त्या ठिकाणी पद महत्त्वाचं आहे. तर ज्या महिलांनी अजून फॉर्म भरला असेल तर त्या महिलांनी सुद्धा फॉर्म भरून घ्या. एकतीस डिसेंबर शेवटची तारीख आहे. फक्त महिलांसाठी जागा आहे. ज्या महिलांची डिग्री झाली म्हणजे बी ए झाले, बी कॉम झाले, बी एस सी झालं असेल, पदवी झाली, त्याच महिला तिथं फॉर्म भरू शकतात. फक्त महिलांच्याच जागा आहेत, फॉर्म भरा संपूर्ण महिलांनी. आणि तुमच्यासाठी आपण टेस्ट सिरीज सुरू केली, फक्त एकतीस डिसेंबरपर्यंतच ऑफर आहे. एकोणपन्नास रुपये फीस आहे. तर महिलांनी सुद्धा त्या ठिकाणी काय करा, या टेस्ट सिरीजचा त्या ठिकाणी जास्तीत जास्त परचेस करा आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. त्यासोबत तुमचं L P G gas cylinder किंवा जे काही तुमचं गॅस असेल सबसिडी, अन्न मुख्यमंत्री माझी, अ, जी मुख्यमंत्री आपली लाडकी बहीण योजना, ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलाय तर अन्नपूर्णा योजना आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी आहे, या अन्नपूर्णा योजनेमध्ये सुद्धा ज्या महिलांना पैसे जमा झाले नसतील तर नवीन वर्षामध्ये तुम्हाला संक्रांतपर्यंत ते सुद्धा पैसे जमा होणार आहे. चोवीसशे नव्वद आहे. प्रति एका गॅसचे आठशे तीस रुपयाप्रमाणे तुम्हाला तीन गॅस वर्षभरामध्ये सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे ही माहिती सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा. त्याच्यासोबत तुम्ही बांधकाम कामगार योजना असेल त्याची नवीन नोंदणी सुद्धा सुरू झालेली आहे. तुमचं नूतनीकरण करायचं असेल त्याची नूतनीकरण सुद्धा करा. ज्या महिलांचं साधारणतः एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या नंतरची जी काय मुलगी जन्मली असेल तर त्या मुलींसाठी लेक लाडकी नावाची योजना आहे, ज्यातून त्या महिलांना एक लाख एक हजार रुपये मिळतात. वय वर्ष अठरापर्यंत जन्म झाल्यानंतर पाच हजार रुपये मिळतात, त्याचे टप्पे आहेत. ती सुद्धा महत्त्वाची योजना आहे. ती सुद्धा सगळ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांनी भरून घ्या. ज्यांच्या मुलींचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या नंतर झाला असेल, तशाच आता अनेक, अ, मुलींचे जन्म झालेले आहेत, तर त्या ठिकाणी काय लागतं तर आपला सुद्धा व्हिडिओ लेक लाडकी योजना तो सुद्धा बघून घ्या. आणि अजून सुद्धा तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटच्या माध्यमातून या व्हिडिओमध्ये सुद्धा मांडा. त्यासोबत आपला हा व्हिडिओ महत्त्वाचा, रोज वारंवार मी तुम्हाला जे काय महत्त्वाचे अपडेट असतात ते याच आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळे चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि तुमचे काही प्र-, प्रश्न असतील तर नक्की त्या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून मांडा. अनेक महिला आहेत ज्या मला कॉल करतात, माझ्याकडून शक्य नाही एवढ्या महिलांचे त्या ठिकाणी कॉल रिसीव्ह करणं आणि सगळ्यांना उत्तर देणं. त्यामुळे व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमचे काय असेल प्रश्न तर नक्की मांडा. तुम्हाला पैसे जमा झाले असतील त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला सगळ्यांनी शेअर करा. आपलं श्रेय अकॅडमीचं ॲप आहे, त्यातून तुमची जी टेस्ट सिरीज महिलांसाठी सुरू केलेली आहे तर सगळ्या महिलांना ती टेस्ट सिरीजसुद्धा शेअर करा. एम पी एस सीची टेस्ट सिरीजसुद्धा आहे. पोलीस भरती करणारं तुमचं कोणी असेल तर त्यांनासुद्धा आपण टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल शंका नाही, आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करून द्या, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, थांबतो.